नमस्कार मित्रांनो, सगळ्यात अगोदर धन्यवाद. अ, मागच्या व्हिडिओसाठी पार्ट वन जो वॉर्मअप पार्ट वन आपण बनवला होता, तर त्यासाठी तुमचा चांगला प्रतिसाद आपल्याला मिळाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आज आपण part two warm up part two बनवत आहोत, जे वॉर्मअप आपल्या डेली रुटीनमध्ये आपण ॲड करू शकतो आणि ज्यामुळे तुम्हाला रेग्युलर वर्कआउटमध्ये फायदा होईल. आणि जसं आपण डिस्कस केलंच होतं की वॉर्मअप कशामुळे गरजेचं आहे आणि का केला पाहिजे, जर तुम्हाला माहीत नसेल तर पहिला व्हिडिओ नक्की बघा. तो व्हिडिओमध्ये पूर्ण आपण डिटेलमध्ये सांगितलं की वॉर्मअप का गरजेचा आहे. तर मित्रांनो, अ, मागच्या वेळेस आपण बसून वॉर्मअपच्या सिरीज किंवा वॉर्मअप वर्कआउट आपण बघितला. तर आज आपण स्टँडिंगमध्ये काय काय वर्कआउट्स आपल्याला करता येतील ॲज अ वॉर्मअप ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला जे आहे अशा पद्धतीने स्टँडिंग पोझिशनमध्ये यायचं आहे. त्यानंतर स्टँडिंगमध्ये आल्यानंतर बघायचं आहे की आपल्या दोन्ही पायांमध्ये अंतर असलं पाहिजे आणि पायांमध्ये अंतर घेतल्यानंतर कमरेवरती हात ठेवायचा आहे. आता आपण पायापासून चालू करूया की अँकल रोटेशन कशा प्रकारे तुम्ही स्टँडिंगमध्ये करू शकता आणि कशा प्रकारे तुम्ही फायदा करून घेऊ शकता. तर सगळ्यात अगोदर म्हणजे आपल्याला उजवा पाय घ्यायचा आहे समोर, अशा पद्धतीने उचलून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अँकल रोटेट करायचं आहे पूर्ण असा. असं समजायचं आहे की जसं आपण मागच्या वेळेस सांगितलं की पायांच्या अंगठ्यामध्ये दोन्ही बोटांमध्ये जे आहे आपण चॉक ठेवलाय, खडू ठेवलाय आणि त्याने जे आपण किंवा एक पेन ठेवलाय आणि त्याने आपण जे आहे सर्कल बनवतोय अशा पद्धतीने. सेम उलट दिशेने आपल्याला करायचंय. आता याच्यामध्ये दोन फायदे होतात, एक आपला वॉर्मअप होतो अँकलचा आणि दुसरं म्हणजे आपण बॅलन्स करायला शिकतो आणि यामुळे आपलं बॅलन्सिंग पॉवर जी आपण म्हणू बॉडीची ती वाढते, माइंड स्टेबल राहतो यामुळे. ठीक आहे, तर अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या पायाने सुद्धा करायचंय. याचबरोबर आपण एका पायावरती पूर्ण बॉडी वेट घेत असतो, तर याच्यामुळे आपल्या बॉडीची स्ट्रेंथ जी आहे ती हळूहळू वाढायला लागते. जसं पा-, पायांची स्ट्रेंथ जी आहे, आता डाव्या पायावर उजव्या पायावर पूर्ण वेट आहे तर माझे पा-, उजव्या पायांची स्ट्रेंथ वाढायला सुरुवात होईल. त्यानंतर डाव्या पायावर घेतलं, डाव्या पायाची. ठीक आहे, आता विरुद्ध दिशेने सेम करायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता आपला जो वॉर्मअप आहे तो झाल्यानंतर, अ, आपल्या अँकलच्या भोवती पूर्ण आपल्याला असे, अ, गरम गरम वाटायला लागतं, कारण आपल्या स्नायूंचं जे आहे या ठिकाणी, अ, व्यायाम होत असतो आणि काही स्टीफनेस वगैरे असेल तुम्हाला अँकलमध्ये तर ती रिलीज व्हायला सुरुवात होते. आता तुम्ही समजा ऑफिस बॉय असाल, सॉरी ऑफिसमध्ये काम करत असाल तर ऑफिसमध्ये काम करते वेळी आपण सहसा पायांचा व्यायाम करत नाही आणि लोअर बॉडी जी आहे आपली पूर्ण एकदम बसून राहते शांत आणि आपण डेस्कटॉपवरती काम करत असतो. हालचाल कुठं होते? फक्त ह्या बोटांमध्ये, जास्तीत जास्त हातांमध्ये आणि मानेमध्ये. मानेमध्ये पण सहसा जास्त हालचाल होत नाही आणि त्यामुळेच आपल्याला, अ, मानेचा त्रास, खांद्यांचा त्रास हा होत असतो.
त्याचबरोबर आपल्याला डायजेशनचा प्रॉब्लेम होतो, इनडायजेशन होतात, काहींना करपट ढेकरं येतात. बघितलं असेल ऑफिसमध्ये बसून बसून करपट ढेकर येत आहेत, स्वतःलाच अनुभव येतो, दुसऱ्याला सांगायची गरज नाहीये. आणि त्यानंतर मग गॅसेसचा प्रॉब्लेम होतो बसल्या जागी, त्यानंतर पोट सुटायला लागतं अशा पद्धतीने, आणि जे की वियर्ड वाटायला लागतं स्वतःलाच की अरे आपण काय करतोय किंवा काय करत नाहीये, ज्यामुळे ह्या गोष्टी होत आहेत. तर सगळ्यात अगोदर म्हणजे, अ, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आपला बॉडीचा व्यायाम जो आहे हलका फुलका तरी चालू ठेवायचा आहे, जेणेकरून बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन हे, अ, होत राहील आणि तुमची बॉडी तंदुरुस्त आणि निरोगी राहील. ठीक आहे. आता आपण अँकल रोटे <coughs> सॉरी अँकल रोटेशन केलंय. आता आपल्याला करायचंय बोटांचा व्यायाम. फक्त आपल्याला काय करायचंय, बोट जी आहेत अशी ताणून घ्यायची, मूठ बांधायची, जसे आपण हातांची मूठ बांधतो तशी पायांच्या बोटांची मूठ बांधण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्यानंतर श्वास घ्यायचा आहे, रिलीज करायचा, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. अशा पद्धतीने जे आहे पाच ते सहा वेळा, पाच ते दहा वेळा आपल्याला करायचं आहे आणि सेम दुसऱ्या बाजूने आपल्याला तोच व्यायाम करायचा आहे. <clears throat> जसं मी अगोदर सांगितलं तुम्हाला की याच्यामुळे दोन गोष्टी होत आहेत, एक तर व्यायाम होतोय आणि दुसरं म्हणजे बॅलन्सिंग पॉवर जी आहे, माइंड स्टेबल राहणं, माइंड आपलं मन जे आहे शांत होण्यासाठी मदत होते, कारण आपण बॅलन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. जर समजा तुम्ही स्टँडिंगमध्ये करत असाल आणि बॅलन्स होत नाहीये पूर्णतः, तर तुम्ही भिंतीचा सहारा घेऊ शकता, सपोर्ट घेऊ शकता अशा प्रकारे, किंवा काही असेल जसं की बाजूला काही आहे, अ, ठेवलेली खुर्ची आहे म्हणा, टेबल आहे, तर अशा पद्धतीने सपोर्ट घेऊन तुम्ही हे असा व्यायाम करू शकता. ठीक आहे, स्केल डाऊन व्हर्जन <coughs> सॉरी. तर आता यानंतर आपल्याला गुडघ्यांसाठी जर व्यायाम करायचा असेल तर कोणता करावा लागेल, तर यासाठी एक यामध्ये तुम्ही अशा प्रकारे जे आहे फोल्ड करायचा आहे, रिलीज करायचा आहे, फोल्ड करायचा आहे, रिलीज करायचा आहे, फोल्ड करायचा आहे, रिलीज करायचं आहे. असं आपल्याला पाच ते सहा वेळा करायचं आहे. पण लक्षात ठेवायचं आहे की आपण ज्यावेळेस हा व्यायाम करत असतो त्यावेळेस एकदम झटका नाही द्यायचा किंवा आपण डान्स वगैरे करत नाहीये, कारण आपण हेल्दी राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी करत आहोत. तर त्या हिशोबाने आपल्याला व्यायाम करताना माइंड आणि बॉडी दोन्ही कोऑर्डिनेशन पाहिजे, सिंक्रोनायझेशन पाहिजे, त्याच वेळेस आपल्याला पूर्णतः फायदा होत असतो. जर तुम्ही टीव्ही बघत बघत जर व्यायाम करत असाल तर फायदा होणार नाही. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो मी. तर आपल्याला काय करायचंय, फोल्ड करायचंय, रिलीज करायचंय, फोल्ड करायचंय, रिलीज करायचंय. आता आपली जी हील जी आहे, हील टाच, टाच आपल्या हिप्सकडे आणण्याचे प्रयत्न करायचा आहे. Release, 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 relax. आता ज्यांना नी पेन आहे त्यांनी एकदम आरामात करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर बॅलन्स होत नसेल तर सपोर्ट घ्या. आता सपोर्ट कसा घ्यायचा आहे, आता ही भिंत आहे, भिंतीवरती हात ठेवायचा असा समोर, भिंतीच्या समोर तोंड करायचंय, अशा पद्धतीने भिंतीवरती हात ठेवला, आता पाय उचलायचा आहे, सोडायचा हळूच, पाय उचलायचा आहे, सोडायचा आहे, पाय उचलायचा आहे, सोडायचा आहे. ठीक आहे. तर अशा पद <coughs> अशा पद्धतीने जे आहे तुम्ही स्केल डाऊन व्हर्जन करू शकता जर तुम्ही बॅलन्स करू शकत नसाल तर. यानंतर <coughs> दुसरी एक्सरसाइज आहे नीसाठीच, नी स्ट्रेंथनिंगसाठी, नी मसलच्या जे नीचे साईडचे मसल जे असतात ते स्ट्रेंथन करण्यासाठी आपल्याला दुसरी एक्सरसाइज आहे, ती म्हणजे पायांमध्ये अंतर घ्यायचंय. पायांमध्ये अंतर घेतल्यानंतर आपले तळ हात जे आहे गुडघ्यांवरती ठेवायचे, नीजवरती ठेवायचे आणि गुडघ्यांवरती ठेवल्यानंतर आपल्याला अगोदर राईट साईडला झुकायचंय, त्यानंतर सेंटरला यायचंय, लेफ्टला जायचंय, सेंटर सर्कल बनवायचं नीला या अशा पद्धतीने. ठीक आहे. आता राईट टू लेफ्ट जे आहे पाच ते सहा वेळा करू शकता आणि लेफ्ट टू राईट पाच ते सहा वेळा तुम्ही करू शकता. पण याच्यामध्ये थोडी काळजी घेण्याची गरज आहे. जर तुम्हाला नी पेन असेल, गुडघ्यांचा त्रास जर अगोदरच असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडी काळजी घेऊ शकता. जर कटकट असा आवाज सारखा येत असेल आणि कटकट आवाजामुळे गुडघ्यांमध्ये जो होणारा कटकट असा आवाज जो आहे त्यामुळे जर अजून जास्त पेन होत असेल करू नका. ठीक आहे. जेवढं आरामात करता येईल, जेवढं आरामात शक्य असेल तेवढं आरामात करा, नाही तर स्वतःला फोर्स करू नका, स्वतःच्या शरीराला बॉडीला फोर्स करू नका. ओके, आता नेक्स्ट आपल्या हिप्ससाठी, कमरेसाठी. तर याच्यामध्ये जे आहे सगळ्यात अगोदर हिप्ससाठी, तर याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, पायाला वरती फोल्ड करून उचलणार आहे आणि आपली थाय जी आहे नाईन्टी डिग्री ठेवायची या अशा पद्धतीने, हत्तीच्या सोंडेसारखी, तलवारीचा त असतो ना तशा पद्धतीने. ओके, असं ठेवल्यानंतर असं ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आता हा जो पाय आहे पूर्ण वरती घ्यायचा आहे आणि साईडला ठेवायचा आहे. ठीक आहे, लक्ष द्या, पूर्ण उचलायचा आहे, साईडला ठेवायचा आहे, पूर्ण उचलायचा आहे, साईडला ठेवायचा आहे. आता इथं बघू शकता तुम्ही थोडंसं मसल असे क्रॅम्प वगैरे किंवा थोडासा त्रास झाल्यासारखा, मसल अडकल्यासारखे वाटतायत. तर हे जे आहे याचा अर्थ असा आहे की तुमच्या ह्या भागामध्ये ह्या भागामध्ये जे आहे बॉडी स्टीप आहे, लोअर बॉडी जी आहे या ठिकाणी थोडी स्टीप आहे आणि ती स्टीफनेस आपल्याला कमी करायची आहे, तर ही एक्सरसाइज तुम्हाला हेल्प करणार आहे. तर आता मित्रांनो, पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी ही एक्सरसाइज खूप चांगली आहे, कारण या एक्सरसाइजमुळे जे आहे त्यांच्या लोअर बॉडीमध्ये जे आहे ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे होते आणि याचमुळे जसं की स्त्रियांना जे आहे त्यांच्या मासिक पाळीमध्ये याचा परिणाम दिसून येतो की जर समजा तुमची लोअर बॉडीमध्ये जर स्ट्रेंथ नसेल, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नसेल तर स्त्रियांना जे आहे मासिक पाळीमध्ये त्यांना क्रॅम्प्स वगैरे येतात. ठीक आहे, त्यांना त्रास होतो, पोटदुखी होते, कंबरदुखी होते. कशामुळे? तर ह्याच याच्यामुळे की बॉडी स्टीप आहे आणि ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित लोअर बॉडीकडे होत नसतं आणि यामुळे क्रॅम्प्स वगैरे येणं साहजिक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पुरुषांसाठी, जसे की याच्यामध्ये पुरुषांना भरपूर याचा फायदा होतो. बऱ्याच जणांना याच्यामध्ये जसं की आपण ब्लड सर्क्युलेशन जे आहे कमी झाल्यामुळे त्यांना लोअर बॉडीमध्ये प्रॉब्लेम यायला लागतात. याच्यावरती आपण व्हिडिओ डिटेलमध्ये बनवूया स्पेशल पुरुषांसाठी, पण मी एक समजून घ्या तुम्ही थोडक्यात मी जे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर लोअर बॉडीमध्ये लोअर बॉडीमध्ये जे आहे ब्लड सर्क्युलेशन कमी होत असल्यामुळे त्यांना त्याचे परिणाम त्यांना होत असतात. तर तेच परिणाम कमी करण्यासाठी लोअर बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी याचा फायदा तुम्ही करून घेऊ शकता. त्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये जे आहे जर जर एखादी लेडीज प्रेग्नंट असेल तर त्यांच्यासाठी जे आहे हा व्यायाम चांगला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे बघू बघू शकता. डबल एकदा बघा, पाय फोल्ड करायचा आहे. त्यानंतर आता जर तुमचं बॅलन्स वगैरे होत असेल तर तुम्ही वरच्या वर हा पाय उचलून पुन्हा एकदा जागेवरती आणू शकता अशा पद्धतीने. आणि सेम तुम्हाला उलट करायचं, सेम उलट करायचं, म्हणजे दोन्ही साईडला जे आहे आपल्याला मोबिलिटी झाली पाहिजे. यानंतर याच्यामध्ये कमरेवरती हात सुद्धा ठेवू शकता तुम्ही, काय हरकत नाही, बॅलन्स करण्यासाठी किंवा सपोर्ट म्हणून. त्यानंतर उलट दिशेने सेम आणि रिलॅक्स. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्ही हिप बोनसाठी जे आहे आपले जे हा बोन जो असतो अशा पद्धतीने असतो, हा एक हा बोन, ठीक आहे, मांडीचं हाड जे आहे अशा पद्धतीने असते. आणि त्यानंतर आपल्याला ही अशी अशी मुवमेंट करावी लागते आणि ती स्मूथ होण्यासाठी जे आहे आपल्याला जे मसल आहे ते स्टीप झाले नाही पाहिजे अशा हिशोबाने ठेवावे लागतात. जर ते मसल साईडचे मसल जर स्टीप झाले तर नंतर तुम्हाला लोअर बॉडी पेन किंवा आपण कंबर कंबरदुखी जास्त प्रमाणात दिसते. आणि जर जास्तच प्रमाणात स्टीप झाले आणि एखाद्या वेळेस नस वगैरे दबल्या गेली, सायटिकाचा प्रॉब्लेम हा जास्त वेळ जास्त वेळा दिसून होतो आपल्याला. ठीक आहे, यानंतर <clears throat> कमरेचा व्यायाम आपण करणार आहोत. तर कमरेच्या व्यायामासाठी जे आहे तुम्हाला थोडंसं जास्त पायांमध्ये अंतर घ्यायचं आहे, थोडंसं जास्त कमरेवरती हात ठेवायचे आणि सर्क्युलर मुवमेंटमध्ये, ठीक आहे, अशा पद्धतीने जे आहे सर्क्युलर मुवमेंट करू शकता रेग्युलर.
श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा. आता सेम आपल्याला उलट दिशेने करायचं. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, आपल्याला पाच ते दहा वेळा राईट साईड, पाच ते दहा वेळा लेफ्ट साईड किंवा पाच पाच वेळा दोन्ही साईडना जर केलं तरीही इनफ आहे, पुरेसं आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला पोटाच्या एक्सरसाइजकडे जर यायचं असेल तर याच्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे ब्लड सर्क्युलेशन किंवा आपलं डायजेशन इम्प्रूव्ह करू शकता, तर ते म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने हात वरती घ्यायचे आणि ज्यावेळेस तुम्ही खाली येणार आहात अशा पद्धतीने श्वास घ्यायचा आहे, वरती यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, खाली जायचं, श्वास वरती, श्वास सोडायचा. तर आता तुम्ही म्हणताल याच्यामध्ये फायदा तर आपल्याला थाईजमध्ये किंवा लेग्समध्ये होताना दिसतोय, तुमचं बरोबर आहे, पण ज्या वेळेस आपण खाली जातो आपल्या मांड्यांच्या मध्ये आपलं पोट जातं आणि पोट दबल्यामुळे या ठिकाणी जे आहे कॉन्ट्रॅक्शन होतं आणि याच्यामध्ये मसलचं कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशनमुळे जे आहे आपल्या डायजेशनमध्ये जो आहे फायदा आपल्याला होत असतो. तुम्ही बघू शकता जर एखाद्याला गॅसेसचा जर प्रॉब्लेम असेल तर ज्या वेळेस तो हात वर करून खाली जाईल त्याच वेळेस त्यांना जे आहे ज्यांना पोट फुगलंय गॅसेसमुळे त्यांना रिलीफ मिळायला सुरुवात होईल, गॅस पास व्हायला सुरुवात होईल आणि त्यांना जे आहे पोट हलकं हलकं वाटायला लागेल. तर हा परिणाम आहे ह्या एक्सरसाइजेसचा. तर अशा प्रकारे आपल्याला श्वास घ्यायचा आहे, हात वरती न्यायचे, ठीक आहे, श्वास घेत आणि श्वास सोडत जे आहे खाली यायचं, श्वास घ्यायचा आहे वरती, श्वास सोडायचा आहे खाली. तर असे पाच सहा वेळा करायचंय, पण लक्षात ठेवा मित्रांनो एकदम फास्ट फास्ट नाही करायचं आपल्याला, आपल्याला आरामात करायचंय. जेवढं आरामात होईल ते तुमच्या फायद्यासाठी असेल. उगाच <clears throat> पाच मिनिटाची एक्सरसाइज दोन मिनिटात करून आपल्याला कुठं काही चांगला फायदा होणार नाही. त्यामुळे पाच मिनिटं जेवढे लागतायत तुमच्या स्वतःला टाइम तेवढाच लावा, उगाच फास्ट करू नका. जर वेळ कमी असेल, तीन मिनिटं वेळ आहे, तीनच मिनिटं करा, पण आरामात करा, ठीक आहे. पाच मिनिटं करू नका, पण आरामात करा. जेवढं तुम्हाला शक्य असेल आरामात करणं तेवढं आरामात करा, जेणेकरून तुमची बॉडी आणि माइंड सिंक्रोनाइज होईल आणि त्या व्यायामाचा, त्या एक्सरसाइजचा, त्या वॉर्मअपचा फायदा तुमच्यासाठी होईल, ठीक आहे. यात माझा काही फायदा नाहीये, आरामात करा, ठीक आहे. यानंतर <clears throat> आपल्याला वरती यायचंय खांद्यांकडे. आता आपण ज्यावेळेस बघतो की बऱ्याचदा अं, बऱ्याचदा मुलं किंवा मुली ज्या आहेत आजकाल आपल्याला अशा पद्धतीने दिसत आहेत, त्यांचा हा जो भाग आहे, हा भाग जो आहे हा थोडा वरती आलेला असतो, त्यानंतर कंबर थोडी पुढे गेलेली असते आणि पोट आतमध्ये अशा पद्धतीने. आता हा हा कशामुळे झालाय किंवा कशामुळे होतोय ऍक्च्युली, एक याच्यामध्ये अं, ज्यावेळेस ते चालतात त्यावेळेस चालताना ते असे असे चालतात आणि त्यामुळे काय होतं, खांदे ड्रॉप होत चालतात जास्तच, आणि एकदा सवय लागली खांदे ड्रॉप करायची मग ते अजूनच खराब वाटायला लागतं आणि ती सवय लागल्यामुळे बॉडीला ते आपल्याला दिसून येत नाही स्वतःला, ते दुसऱ्याला दिसतंय. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या पर्सनॅलिटीवर म्हणा, बऱ्याच गोष्टीवरती याचा परिणाम होऊ शकतो. तर आता फायदा कसा करू शकता एक, तर आता याच्यामध्ये जे खांदे ड्रॉप होत आहेत किंवा खांद्यांचा ज्यांना त्रास आहे ते कशा पद्धतीने याला सुधारू शकतात, जे आतमध्ये आलेले खांदे जे आहेत ते बाहेर कशा प्रकारे घेऊ शकतात आणि चेस्टला वरती आणू शकतात. तर याच्यामध्ये करायचं काय, आपल्या बोटांमध्ये बोटं अशा प्रकारे अडकवायची, पाठीमागे डोक्याच्या पाठीमागे आपल्याला ही ठेवायची आहे. ठीक आहे, ठेवल्यानंतर बघू शकता आपल्याला अशा पद्धतीने एल्बोजला जे आहे आतमध्ये आणायचंय आणि ज्यावेळेस तुम्ही श्वास घेता त्यावेळेस पूर्ण स्ट्रेच करायचंय आणि वरती बघायचंय. श्वास सोडायचा आहे खाली, श्वास घ्यायचा आहे वरती. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी कुठे कुठे स्ट्रेच येतोय. जर तुम्ही माझ्यासोबत करत असाल तर तुम्हाला दिसून येईल, जाणवेल की या ठिकाणी स्ट्रेच येतोय, या ठिकाणी स्ट्रेच येतोय आणि ज्यावेळेस तुम्ही खाली जाताय त्यावेळेस पाठीवरती अप बॅकवरती स्ट्रेच येतोय. तर तुम्हाला काय वाटतं, याच ठिकाणी स्ट्रेच येतोय का? तुम्हाला सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल तुम्ही प्रॉपर करताय की चुकताय, ठीक आहे, किंवा मी चुकतोय. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही हे एक्सरसाइज करताय तेव्हा तुम्हाला कुठे स्ट्रेच जास्त जाणवतोय. त्यानंतर तुमचे डाऊट्स वगैरे तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जे आहे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता अशा पद्धतीने. आणि ज्यावेळेस तुमची खांदे पाठीमागे जायला लागतील, चेस्ट थोडी वरती यायला लागतील, मग त्यावेळेस तुमचा कॉन्फिडन्स, अ, तुमच्यामध्ये, अ, जो खांद्यांमुळे जो ड्रॉप होत होता, कमी होत होता, तो दिसायला लागेल. आता यामध्येच आपण एक्सरसाइज दुसरी ऍड करू शकतो, ती म्हणजे आपल्या खांद्यांचा व्यायाम, जे आपल्याला एल्बोजला पाठीमागे घ्यायचंय, समोर आणायचंय, पाठीमागे घ्यायचंय, समोर आणायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्क्युलर मुवमेंटमध्ये जे आहे खांद्यांची एक्सरसाइज करायची आहे आणि सेम आपल्याला जे आहे उलट दिशेने करायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, याचा फायदा तुमच्या खांद्यांमध्ये होईल ज्यांना खांद्यांचा त्रास आहे. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले बसून, अ, ज्यावेळेस आपण वॉर्मअप केला तशा प्रकारेच आहे हा. तर अशा पद्धतीने तुम्ही जे आहे, अ, वॉर्मअप तुमच्या, अ, डेली लाईफमध्ये, डेली रुटीनमध्ये तुम्ही हा ॲड करू शकता आणि तुमच्या स्वतःसाठी याचा फायदा करून घेऊ शकता.